हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान सोलापूर यांच्या वतीने माता भगिनींसाठी मोफत छावा चित्रपटाचे आयोजन करण्यात आले होते. हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान सोलापूरचे संस्थापक आनंदभाऊ मुसळे व रविभाऊ गोणे यांच्यामुळे सर्व महिला भगिनींसाठी छावा या प्रेरणादायी चित्रपटाचे आयोजन करण्यात आले. सर्व माता भगिनींनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला आणि चित्रपटातून महत्त्वपूर्ण माहिती मिळाल्याचे व्यक्त केले. प्रवेश केवळ महिला भगिनींसाठी मोफत होता. सर्व महिला भगिनींनी या सुवर्ण संधीचा लाभ घेतला आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रातून प्रेरणा मिळवली.
पिक्चर कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटलं आणि हिनी महिलांसाठी फ्रीमध्ये ठेवले होते पिक्चर, त्यामुळे आम्हाला त्यातून ज्ञान पण मिळालं, म्हणून हा पिक्चर खूप छान वाटला.
ह्याच्यातनं काय शिकू शकलं?
ह्यातलं म्हणजे प्राण गेला तरी पण धर्म बदलायचं नाही, हे आम्ही नक्की शिकलो आहोत. आणि मला हे म्हणावंसं वाटतं की शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज अजून दहा वर्ष जगले असते ना, तर मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता, हीच मी खात्रीने सांगू शकते.
आतापर्यंत आपल्याला शाळेमध्ये शिकवलेला इतिहास आणि हा चित्रपट पाहिल्यावर इतिहास दोघांमध्ये नेमका काय फरक आहे असं आपल्याला वाटतंय?
शाळेत पुस्तकी ज्ञान असतं आणि प्रत्यक्षात पाहिल्याने जेवढं ज्ञान मिळतं तेवढं शाळेमध्ये असं मिळू शकत नाही. त्यामुळे ह्यांनी खूप छान कार्य केलं आहे महिलांना फुकट ठेवून.
आज चित्रपटातून हिंदू धर्म जागृती होईल असं आपल्याला वाटतंय का?
हो, नक्कीच होईल.
कितपत होईल का? चित्रपट पाहून घरी गेल्यावर पुन्हा विसरणार का मनामनात ते बिंबणार?
विसरणार.
मनात तर बिंबणारच आहे आणि ही धर्म सुरक्षा करण्यासाठी हा चित्रपट खरंच खूप चांगला आहे.
आणि बाकीच्यांना काय संदेश देऊ शकता?
प्राण गेला तरी पण धर्म वाचवायचा हा एकच संदेश ह्या चित्रपटातून मिळत आहे.
आपण काय प्रेरणा घेऊन हिंदू धर्मासाठी आपण आता यापुढे काय कार्य करायचं वगैरे ठरवलं आहे का?
म्हणजे संभाजी महाराज, शिवाजी महाराज प्राण जाताना पण आपला धर्म बदलले नाहीत, मग तसंच आपण तर आपल्याला तर खुल्या वातावरणात आपण जगत आहोत, म्हणून धर्म कधी बदलायचा नाही हा एकच संदेश मिळतो.
आपण नेमका काय कार्य हिंदू धर्मासाठी आता आपण काय कार्य करणार आहात पुढं?
जनजागृती करणार, कारण हिंदू रक्षणासाठी सर्व झड झटायला पाहिजे, ही एकच आशा व्यक्त करते.
जय श्रीराम. आज हिंदू राष्ट्र सेना व हिंदू स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने छावा चित्रपट दाखवण्यात आलाय. आत्ताच ताईंनी म्हणलं, या चित्रपटातून आम्हाला एक बोध घेतलो की प्राण गेला तर हरकत नाही, पण आपण धर्म सोडता कामा नये. आणि पत्रकारांनी पत्रकार बांधवांनी विचारले, या चित्रपटातून तुम्ही काय बोध घेतला आणि तुम्ही कृतिशील काय करणार आहे? ताईंना, महिलांना मी सांगू इच्छितो, हा चित्रपट बघून तुम्ही आपल्या समाजासाठी, आपल्या धर्मासाठी जे लव जिहाद, लव जिहादच्या माध्यमातून आपल्या मुलींना आणि महिलांना या जिहादी प्रवृत्तीचे लोक आपल्या मुलींना बळी पड पाडत आहेत, ते थांबवण्यासाठी आपला ताई, आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे आपला समाज, आपला धर्म टिकवण्यासाठी, आपल्या महिलांची या जिहादी वृत्तीपासून वाचवण्यासाठी तुम्ही महिलांनी पुढाकार घेऊन लव जिहाद विषयामध्ये आम्हाला मदत करावं. या विषयातून आपण शेकडो महिलांना, मुलींना आपण लव जिहादपासून वाचवू शकतो. या चित्रपटाच्या माध्यमातून माझा स्वार्थ, आमच्या संघटनेचा स्वार्थ स्वार्थ आहे. या चित्रपट दाखवण्यामागे काय स्वार्थ, तर आमचा स्वार्थ हे आहे की आपल्याकडून लव जिहादसाठी काम कृती व्हावं, लव जिहाद विरोधात लढण्यासाठी. एवढं बोलून मी मी थांबतो. जय श्रीराम, जय हिंदू.